शुभविवाह या मालिकेच्या तीस डिसेंबरच्या भागामध्ये रागिणी खूप चिडलेली असते आणि चिडलेली रागिणी कैची घेऊन आता करा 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 तो जो फास भूमीने दिलेला असतो तो फास आता कापत असते. तितक्यात तिथे पौर्णिमा येते आणि आगीमध्ये तेल ओतण्याचं, जखमेवरती मीठ चोळण्याचं अचूक काम करत ती म्हणते, अरे बापरे, ह्या फासामुळे तुम्हाला झोप पण आली नसेल ना? मी सुद्धा सारखा सारखा तोच विचार करत होते की आईंना हा फास दिलाय, काय याचा अर्थ असेल? सात दिवसाच्या आत तुम्हाला हे सगळं शिक्षा मिळेल असं म्हटली. मला तर काही कळतच नाही आई, ही काय करतेय नक्की? आपल्या विरोधात काहीतरी कारस्थान चाललंय काहीच. यावरती आता इकडे सांगायला लागते. आता एक रागिणी म्हणते, हे बघ तू गप्प बस. तितक्यात अभिजित येतो. अभिजित आल्यावरती ती पॅनिक होते रागिणी आणि म्हणायला लागते, काय झालं अभिजित, काही माहिती मिळाली ना? नाही नाही, काही माहिती मिळाली नसेलच पोलिसांना, नाहीतर आतापर्यंत पोलीस इकडे आले असते. नाही नाही, मला माहिती आहे ना, तसा मी कोणताही पुरावा मागे काही ठेवत नाहीये. तू बोल ना, तू का बोलत नाहीयेस? यावरती अभिजित म्हणतो, आई तू मला बोलू देशील तर मी बोलेन ना. अगं आई, तू ना इतकी फ्रस्ट्रेट होऊ नकोस, असा इतका त्रास करून घेऊ नकोस, अजूनही माझ्याकडे कोणतीही खबरबात लागलेली नाहीये. यावरती रागिणी म्हणते, अरे पण या सगळ्यामध्ये मला तर कळत नाहीये. त्यावरती अभिजित सांगायला लागतो, अगं प्रधानांच्या नंतर तू ज्या डॉक्टराकडे ही केस हँडओव्हर केलेस ना त्या डॉक्टराचा शोध घेणं बाकी आहे. यावरती मग आता रागिणी म्हणते, मग तू आधीच काय डॉक्टराकडे पोहोचलास, तू आत्ता इथे का आहेस? तू त्या डॉक्टरकडे पोहोचायला हवा होतास आत्तापर्यंत, त्या डॉक्टरला तू आता नेस्तनाबूत करायला पाहिजे होतंस. यावरती आता सांगायला लागतो अभिजित, अगं मी काही हातावर हात ठेवून गप्प बसलो नव्हतो, मी पण या सगळ्याचा छडा घेतलेला आहे, मी पण या सगळ्याचा शोध लावलेला आहे. त्या डॉक्टरचा शोध घेतलाय तेव्हा मला कळलंय की तो बाहेर गेलेला आहे बाहेरच्या देशामध्ये फिरण्यासाठी. यावरती रागिणी म्हणते, बरं झालं, त्याला बाहेरच्या देशात जाऊ दे, नाहीतर त्याला अजून कुठे जाऊ दे, पण आता मी काही गप्प बसणार नाहीये, त्याला तिकडे संपवून टाक, वर्ल्ड टूरला पाठव, तो इकडे येता कामा नये आणि त्याच्याकडून पोलिसांना कोणतीही माहिती कळता कामा नये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अभिजित सांगायला लागतो, तू काही काळजीच करू नकोस, मी या सगळ्यामध्ये असं काही प्लॅन करेन ना की तुझ्यापर्यंत कोणी काही पोहोचू शकणार नाही. यावरती रागिणी म्हणते, अरे बाबा नीट प्लॅन कर, उगाचच या सगळ्यात जर का मी अडकले ना तर मात्र काही खरं नाहीये. यावरती अभिजित सांगायला लागतो, आई तू काळजी करू नकोस, काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये तुला अडकवू देणार नाही. पण रागिणी सांगते, त्या भूमीला आणि आता या सगळ्यांना मी काही सोडणार नाहीये. अभिजित म्हणतो, हो पण तरी तुला शांततेत घ्यायला लागणार आहे. यावरती रागिणी चिडते आणि पहिला हा फास आहे ना हा जाळून टाक, त्या भूमीने माझं आयुष्य साफ बर्बाद करून टाकले, या भूमीला जोपर्यंत शिक्षा घडवत नाहीये तोपर्यंत तोपर्यंत माझा जीव काही शांत होणार नाही. इकडे तोपर्यंत भूमी आता गायकवाडांना भेटायला आली असते.
ज्या वेळेला भूमी गायकवाडांना भेटायला येते त्यावेळेला भूमी आता गायकवाडांना म्हणते, काय झालं या केसच्या संदर्भात आपल्याला काही माहिती मिळाली का? त्यावरती गायकवाड सांगायला लागतात, एक थोडीशी बॅड न्यूज आहे. भूमी सांगते काय? यावरती गायकवाड म्हणतात, अहो ज्या डॉक्टरांकडे ही केस हँडओव्हर करण्यात आली होती ना त्याच डॉक्टरांच्याकडे आता या सगळ्यामध्ये म्हणजे ते डॉक्टर इकडे नाहीच आहेत, ते डॉक्टर आउट ऑफ इंडिया आहेत. भूमी म्हणते काय, ही तर खूप मोठी बॅड न्यूज आहे. त्यावरती आता इकडे तितक्यात येतो तो म्हणजे तो येतो म्हणजे आता इकडे पारितोष. पारितोष आल्यावरती भूमी म्हणते तू काय आता बॅड न्यूज आणलीस? पारितोष म्हणतो काय बॅड न्यूज? यावरती आता इकडे गायकवाड सांगायला लागतात, हो ज्या डॉक्टरांना आपण आता या सगळ्यामध्ये बघणार होतो, त्यांच्याकडून माहिती काढणार होतो, तेच डॉक्टर नेमके आता आउट ऑफ इंडिया आहेत आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आपल्याकडे आता कोणताही हे नाहीये की आपण सोर्स कोणताही नाही. त्यावरती पारितोष म्हणतो तुम्ही काळजी करू नका, माझ्याकडे एक अपडेट आहे. असं म्हटल्यावरती गायकवाड म्हणतात तुमच्याकडे तुमच्याकडे कोणती अपडेट आहे? ते म्हटल्यावरती मग आता इकडे पारितोष सांगायला लागतो, आकाशच्या आईबाबांचा अपघात जो काही घडवण्यात आला होता ना त्या अपघातामध्ये एक व्यक्ती इन्व्हॉल्व्ह होती, म्हणजे त्या गॅरेजमध्ये जिथे आकाशच्या गाडीचं हे करण्यात आलं असं समजण्यात आलेलं आहे. तर त्यामुळे आता त्या गाडीमध्ये जो गाडीचा गाडीच्या गॅरेजमध्ये जो कोणी आधी होता ना माणूस तो गायब झालाय आणि अचानक तिकडे एक गुंड दिसायला लागलाय आणि त्या गुंडाचा मी फोटो काढून आणलाय. असं म्हटल्यावरती तो फोटो आता इकडे गायकवाडकडे देतो. भूमी म्हणते एक मिनिट मला हा फोटो बघू. मग भूमी तो फोटो पाहते आणि भूमी सांगायला लागते या तर माणसाला मी ओळखते, या माणसाला मी ओळखते आणि या माणसाला सगळं सगळं मला माहिती आहे. मी ॲक्च्युली ओरिजिनल त्या गॅरेजच्या मालकाकडे गेले होते, पण त्याच वेळेला रागिणी पटवर्धन यांनी सूत्र हलवली आणि या माणसाला इकडे आणलं आणि त्यासाठी म्हणून मला तो ओरिजिनल माणूस मिळाला नाही. पण आत्ता आत्ता सगळी सूत्र हललेली आहेत आणि मला नव्हतं वाटलं की रागिणी पटवर्धन यांना मी फाशीचा जो जोर दिलेला होता सात दिवसाची मुदत देऊन ती मुदत इतक्या लवकर पूर्ण होईल असं मला खरंच वाटलं नव्हतं. पण आत्ता रागिणी पटवर्धन यांचा पर्दाफाश होण्यासाठी आणि आता हे सगळं करण्यासाठी मला आता लवकरात लवकर हे आशा निर्माण झालेली आहे असं म्हणत भूमी खूप खुश होते आणि काहीही झालं तरी आजीच्या वाढदिवसाला धमाका करायचा हे ती सांगते. तोपर्यंत इन्स्पेक्टर येतो आणि इन्स्पेक्टर सुद्धा आता खूप मोठे पुरावे सुद्धा हातात देतात आणि त्याबद्दल सगळी माहिती कळते. त्यावेळेला मग आता इकडे गायकवाड सांगायला लागतात, भूमी मॅडम तुम्हाला माहिती आहे का, तुम्हाला माहिती आहे का की या सगळ्यामध्ये आकाश सुद्धा या प्रकरणाचा म्हणजे त्या प्रकरणाचा शोध घेतोय तुम्हाला किडनॅप केल्याचा आणि तो जो कोणी आहे ना त्याचा शोध लागलेला आहे, तो व्यंकट नावाचा माणूस आहे आणि त्या आणि त्या सगळ्याचा आकाश शोध घेतोय. भूमी सांगते आकाश आकाश या प्रकरणाचा शोध घेतोय, तुम्हाला माहिती आहे का आकाश या प्रकरणाचा शोध का घेतोय ते?
कारण या प्रकरणामध्ये त्याला असं वाटते की आत्या निर्दोष आहे आणि मी त्याच्यावरती संशय घेते आहे, म्हणून आत्याला निर्दोष सिद्ध करण्यासाठी तो या प्रकरणाचा शोध घेतोय, त्या माणसाला शोधतोय की आत्याने माझं अपहरण केलं नाही. पण आकाश, तुला माहित नाहीये की तुझी आत्या किती कपटी आहे आणि ते सत्य मी जोपर्यंत जगाच्या समोर आणत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही, असं म्हणत भूमीचा योग्य तो प्लॅन झालेला असतो आणि रागिणीला अडकवण्यासाठी योग्य ती सगळी खबरदारी भूमीने घेतलेली असते. तोपर्यंत इकडे आता इकडे किचन म्हणजे आता इकडे महाजनांच्या घरामध्ये दोघं जण बसलेले असताना मानसी अथर्वला ब्रेकफास्ट देत असते. तोपर्यंत तिकडे आता पौर्णिमा आणि अभिजित आणि रागिणी येते. त्यावेळेला पौर्णिमा टोमणा मारत म्हणते, काय ग तू एकटीच सगळी कामं करतेस, भूमी कुठे गेली? यावरती मानसी काही बोलणार तोपर्यंत रागिणी विचार करते, या भूमीने तर डोक्याला वात आणलाय वात, म्हणजे आता कुठे गायब झाले, नवीन काहीतरी कुरघोड्या करण्यासाठी गायब झाली असेल, पण कुठे, कशी, काय हे रागिणी विचार करत असते आणि तिला आता विचार करून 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 डोकं फुटण्याची वेळ येते की ह्या भूमीने नाकी नऊ आणलेत नुसते. तितक्यात भूमी तिकडे येते. भूमी आल्यावरती आता इकडे मानसी म्हणते, ताई अगं सगळेजण तुझ्याच बद्दल विचारत होते. भूमी म्हणते, हो का, शंभर वर्ष आयुष्य आहे मानसी म्हणते. यावरती भूमी म्हणते, हो, कित्येक लोकांना वाटत असेल की माझं आयुष्य शंभर वर्षाचं नसावं, पण ते काय माहितीये ना, नियतीच्या पुढे कोणाचं काही चालत नाहीये. माझं आयुष्य माझ्या पद्धतीने मला जगायचं आहे, कोणी मला थांबवू शकत नाही. आणि बरोबर आहे, माझी आठवण इथल्या लोकांना येणारच ना, मला उचक्या लागत होत्या. रागिणी म्हणते, कोणी तुझी आठवण काढली नाहीये, मी काही विचारलं वगैरे नाहीये, या पौर्णिमालाच पौर्णिमाच तुला विचारत होती. यावरती आता भूमी सांगायला लागते, बरोबर आहे, पौर्णिमा तुमची स्पीकर आहे ना, तुमची स्पोक पर्सन आहे पौर्णिमा, त्यामुळे तुम्ही जे बोलायच्या आधीच पौर्णिमा ते बोलून मोकळी होते. म्हणजे तुम्हाला सुद्धा या सगळ्यामध्ये मी कुठे गेले होते, मी काय करत होते हे सगळं जाणून घेण्याची इच्छा तर असणारच आहे ना. बरं ते सगळं जाऊ दे, मी सगळ्यांसाठी चॉकलेट्स आणलेत, घ्या बरं चॉकलेट्स. यावरती आता इकडे अथर्व म्हणतो, खरं तर चॉकलेट खाण्याच्या आधी मी कधी विचारत पण नाही हं की हे चॉकलेट कसले आहेत, चॉकलेट काय आहेत ते, पण पण आज तुला मी विचारतोय की हे चॉकलेट कसले आहेत. यावरती आता इकडे भूमी सांगते, तू गुपचूप खा की चॉकलेट, पण खरं सांगू का तर ह्या चॉकलेटचं कारण आता वेगळंच आहे. माझ्या नवऱ्याने माझ्यासाठी हा नवीन मोबाईल घेतलाय, न मागता न सवरता माझ्या नवऱ्याने हा मोबाईल घेतलेला आहे आणि त्याचेच हे चॉकलेट पार्टी समजा. यावरती मानसी म्हणते, ताई अगं कसला भारी मोबाईल आहे ग, जीजूंची चॉईस एकदम छान आहे, एकदम भारी मोबाईल तुझ्यासाठी त्यांनी घेतलेला आहे, बघूनच मला इतकं भारी वाटतंय असं म्हणत पौर्णिमा आता इकडे पाहत असते आणि पौर्णिमा म्हणते, हे काय चाललंय तुझं नवीन नाटकं? एकीकडे नवऱ्याकडून डिवोर्स घ्यायचा, दुसरीकडे नवऱ्याकडून हे अशी महागडी महागडी गिफ्ट उघडायची, ही सगळी तुझी चाल आहे का? यावरती आता इकडे चिडलेली भूमी सांगते, तू मला माझ्या चालीबद्दल काहीही सांगू नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव पौर्णिमा, तुला असं वाटत असेल की मी डिवोर्सची फाईल केस केलेली आहे म्हणून माझा ह्या घरावरचा अधिकार संपला, अजूनही या घराची मालकीण मीच आहे, अजूनही या घराच्या मालकिणीचे अधिकार माझ्याच हातामध्ये आहेत, त्यामुळे त्यामुळे कुणीही मला या घरातून बाहेर काढू शकत नाहीये आणि सगळे अधिकार माझ्याकडे आहेत. यावरती मग आता बोलायला लागते रागिणी, हो ग बाई हो, सगळे अधिकार तुझ्याकडेच आहेत, ही गोष्ट मला माहिती आहे, सगळे अधिकार तू राखून ठेव ही पण गोष्ट माहिती आहे, पण एक करताना जरा जरा जपून वागत जा, दुसऱ्याला काय बोलतोय काय नाही. यावरती आता इकडे भूमी सांगायला लागते, मी सगळं ताळतंत्र ठेवून आहे. तितक्यात तिथे आजी येते, आजीला भूमी सांगते, आजी तुमच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाची तयारी आता चालू आहे. यावरती आकाश पण तिकडे येतो आणि आजी सांगायला लागते, आ, नको खरंच म्हणजे मला या सगळ्यामध्ये वाढदिवस वगैरे या परिस्थितीमध्ये करायचा नाहीये. भूमी सांगते, असं कसं, या परिस्थितीमध्ये तुमचा वाढदिवस आम्ही सगळे साजरा करणार म्हणजे करणार, काहीही झालं तरी सुद्धा घरातलं वातावरण थोडंसं बदलायला पाहिजे ना. यावरती आता आकाश सांगायला लागतो, हो आजी तुझा वाढदिवस एकदम दणक्यात आम्ही साजरा करणार आहोत, काहीही झालं तरी तुझ्या वाढदिवसाला बाकी सगळे राग रुसवे आपण विसरूया आणि दणक्यात वाढदिवस साजरा करू. यावरती अभिजित चिडतो, हे काय आम्हाला हे कधी सांगणार, म्हणजे आम्हाला काय या घरामधले तुम्ही मेंबर समजतच नाही वाटते, तुम्ही परस्पर सगळं ठरवून मोकळे होता, तुम्ही ठरवता आणि तुमचं तुमचं तुम्ही ठरवून टाकता, आम्हाला काही सांगायची तुम्हाला गरजच वाटत नाहीये, आम्ही काय या घरचे मेंबरच नाही का, असं म्हणत चिडलेला अभिजित आता त्याला गोष्टी माहिती नसल्यामुळे किंवा त्याला गोष्टी न सांगितल्यामुळे खूप रागावलेला असतो आणि तो सगळा राग व्यक्त करतो. यावरती आकाश म्हणतो, अरे हो अभिजित, सांगायचं राहिलं असेल पण आत्ता तुला मी सांगतोय ना, छानपैकी दणक्यामध्ये आजीचा वाढदिवस साजरा करायचा आहे. या सगळ्यामध्ये सगळ्यांनी राग रुसवे विसरून जायचे आहेत आणि रुसवे फुगवे विसरून आता नव्याने पुन्हा एकदा आपण एकत्र येऊन हा वाढदिवस साजरा करायचा. आजी तुझा पंच्याहत्तराव्या वाढदिवसाला आपल्या घरातलं सगळं वातावरण पॉझिटिव्ह असेल याची मी तुला खात्री देतो, असं म्हणत आकाश आता आजीचा वाढदिवस साजरा करणार. आजी म्हणते, खरं सांगू का तर मला खरं ही इच्छाच नाहीये. भूमी म्हणते, असं कसं आजी, तुम्ही असं हतबल होऊन चालणार नाहीये. त्यावरती मग आता आजी म्हणते, भूमी मी एका अटीवरती वाढदिवस साजरा करीन. भूमी म्हणते, आजी बोला ना. त्यावर ते आजी म्हणायला लागते, हे बघ मी वाढदिवस साजरा करेन तो फक्त आणि फक्त एकाच अटीवरती, तू ही डिवोर्सची केस मागे घे.
तू जेव्हा डिवोर्सची केस मागे घेशील ना त्याच वेळेला मी वाढदिवस साजरा करेन. यावरती भूमी म्हणते, आजी मी तुम्हाला कोणतंही वचन देणार नाही, पण मी तुम्हाला एक वचन देते की तुमच्या वाढदिवसाला या घरामध्ये आनंदाचं वातावरण असेल आणि तिथूनच एका पॉझिटिव्ह गोष्टीची सुरुवात होईल, ही गोष्ट मात्र खरी. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, आजी तू आता अजिबात ताणू नकोस बरं, तू या सगळ्यामध्ये आता एक्सेप्ट कर आणि आता मान्य कर की तुझा वाढदिवस आपण धूमधडाक्यात साजरा करायचा आहे. फायनली आजीचा वाढदिवस साजरा करायचा ही गोष्ट ठरते आणि काहीही झालं तरी आजीच्या वाढदिवसाला आता खूप धमाल येणार असते. मग आता भूमी काहीतरी वाढण्याच्या निमित्ताने रागिणीकडे येते. रागिणीकडे आल्यावरती ती सांगते, वाढदिवस हे तर खरं कारण नाहीच आहे, हे तर खरं हे नाहीच आहे, या सगळ्यामध्ये रागिणी पटवर्धन तुम्हाला अडकवणं हा माझा हेतू आहे. काहीही झालं ना तरी सुद्धा आज या ठिकाणी तुम्हाला मी गोष्ट सांगते की तू या आजीच्या वाढदिवसाला खऱ्या अर्थाने धमाका होणार आहे आणि त्या धमाक्यामध्ये तुम्हाला नाही अडकवलं ना तर नाव नाही सांगणार, असं म्हणत भूमीने आता मात्र रागिणी पटवर्धन यांना पुरेपूर आता अडकवण्याचा असा काही प्लॅन केलेला असतो आणि रागिणी या प्लॅनमध्ये अचूक अडकणार असते. वाढदिवसाला नक्कीच भूमीच्या मनामध्ये काहीतरी धमाकेदार गोष्ट होणार असते. तोपर्यंत आकाशचा गायकवाडांना फोन येतो. आकाशने गायकवाडांना फोन केल्यावरती आता गायकवाड सांगायला लागतात, खरं तर मी तुलाच कॉ तुम्हालाच कॉल करणार होतो कारण मला खूप मोठी अपडेट मिळालेली आहे. त्यावरती आकाश म्हणतो, मी तुम्हाला खरं तर खूप महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, कारण ज्या गुंडाने भूमीला किडनॅप केलं ना ते गुंड राजरोसपणे आता मात्र इकडे फिरत आहेत आपल्या शहरामध्ये. मी त्याला पकडलं होतं, पण त्याने काय केलं माहिती आहे का, माझ्या हाताला खूप मोठा चावा घेतला, माझ्या हाताला चावा घेतला आणि या सगळ्यामध्ये तो पळून गेला, पण तो गुंड आता इकडे सापडलेला आहे. त्यावरती आता पोलीस सांगायला लागतात, हो तो गुंड जरी सापडला असला तरी त्याचं नावसुद्धा आम्हाला कळालेलं आहे. यावरती आता मात्र इकडे आकाश म्हणाला, तो काय त्याचं नाव आहे? तर आता इकडे डॉक्टर म्हणजे आता गायकवाड सांगायला लागतात, त्याचं नाव आहे व्यंकट आणि तो कुख्यात गुंड आहे, त्यानेच आता भूमी मॅडमना किडनॅप केलं होतं. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, ठीक आहे, लवकरात लवकर तुम्ही त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून हे जे काही चाललेलं आहे ना हा सगळा गुंता सुटून जाईल. मला आता ह्या गुंतानं अजिबात वाढवायचा नाहीये. असं म्हटल्यावरती इन्स्पेक्टर साहेब सांगतात, तुम्ही काही काळजीच करू नका, लवकरात लवकर हा सगळा गुंता आता सुटेल. आकाश विचार करत असतो की काहीही झालं तरीसुद्धा आता या सगळ्यामध्ये सत्य समोर आलंच पाहिजे, म्हणजे आत्या या सगळ्यामध्ये निर्दोष आहे आणि फक्त आणि फक्त आत्याचा काहीच हात नाही आहे हे ज्या वेळेला समोर येईल ना गोष्ट, त्याच वेळेला खऱ्या अर्थाने खऱ्या अर्थाने मला आता भूमीला सांगता येईल भूमीला सांगता येईल की रागिणी आत्या या सगळ्यामध्ये दोषी नाही आहे, रागिणी आत्या निर्दोष आहे आणि हे सत्य जोपर्यंत मी समोर आणत नाही आहे तोपर्यंत मी काही गप्प बसणार नाही.
असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे आकाश काहीही करून सगळं आता शोधण्याचा प्रयत्न करणार असतो. तोपर्यंत भूमी हातामध्ये बकेट घेऊन समोर येते. भूमी समोर येते आणि ती सांगायला लागते, चला चला उठा उठा, म्हणजे लवकरात लवकर या सगळ्यामध्ये आपल्याला आता साफसफाई करायला घ्यायची आहे. कारण कसं आहे, आजीचा वाढदिवसाला दिवस फार कमी राहिलेत. दिवस कमी राहिल्यामुळे लवकरात लवकर ही साफसफाई झालीच पाहिजे. चला उठा बरं, सगळी साफसफाई करायला घ्या. यावरती आता इकडे पौर्णिमा म्हणते मी आणि साफसफाई. यावरती भूमी म्हणते का गं पौर्णिमा, साफसफाई करण्यासाठी आपल्याच घरातली आपल्याला कुणी सांगायला पाहिजे का? रागिणी म्हणते हिम्मत कशी झाली तुला, हिम्मत कशी झाली मला या सगळ्यामध्ये आता तुला हे सगळं सांगण्याची. भूमी म्हणते कसं आहे, या घरामध्ये तुम्ही राहता, या घरामध्ये राहिल्यामुळे या घरातली जी काही कामं आहेत, या घरामध्ये जे काही सगळे पसारे आहेत हे आवरण्याची जबाबदारीसुद्धा आपलीच आहे ना. आणि आत्ता तर आजींचा वाढदिवस आहे, आजींच्या वाढदिवसाला मुलगी या नात्याने तुम्हाला आता सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी पार पाडायची आहे आणि तीच जबाबदारी मी तुम्हाला द्यायला आलेली आहे. चला उठा, लवकरात लवकर साफ करून घ्या. तुम्ही स्वतःला समजताय कोण, ही सगळी जबाबदारी तुम्हाला घ्यायलाच पाहिजे. असं म्हणत या सगळ्यामध्ये आता भूमीने बरोबर रागिणीला कामाला लावलेलं असतं. रागिणी म्हणते तू तू मला कामाला लावणार का? खबरदार खबरदार जर मला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केलास तर. भूमी म्हणते अडकवण्याचा प्रयत्न? ऑलरेडी सगळे प्रयत्न सुरू झालेले आहेत. तुम्ही कोणत्याही प्रकारची चिंता करू नका. तुम्हाला जी सात दिवसाची मुदत दिली ना तेवढ्यामध्ये फाशीचा फंदा तुमच्या गळ्याशी येणारच आहे आणि इतकंच करून थांबणार नाहीये. तर या सगळ्यामध्ये यामध्ये आता खूप महत्त्वाचा पुरावा तो म्हणजे तुमच्यासमोर येईलच, पण त्याआधी हे सगळं साफसफाई करायला घ्या. असं म्हणत ती रागिणीच्या हातामध्ये साफसफाई करण्यासाठी सामान देते. रागिणी इकडे तिकडे पाहते, पण तेवढ्यात तिला आकाश येताना दिसतो. आकाश दिसल्यावरती मग रागिणीची नाटकं सुरू होतात. रागिणी म्हणते दे बाई दे, तुला जर का माझ्याकडून कामच करून घ्यायचं आहे तर दे, तू जे मला देशील ते घ्यायला मी तयार आहे. असं म्हणत रागिणी हातामध्ये तो मॉप घेते आणि मी पुसून काढते. भूमी विचार करते अचानक या बाईचे रंगढंग बदलले तरी कशी, अचानकपणे ही बदलली तरी कशी, नक्की काय झाले? तोपर्यंत आकाश तिकडे आलेला असतो आणि रागिणी लादी पुसायला लागते. आता मात्र आकाश समोर येत म्हणतो, भूमी अगं का बरं तू आईला ही सगळी कामं करायला सांगतेस? आता रागिणीचे खरे रंग भूमीच्या समोर येतात आणि रागिणी विचार करते अच्छा म्हणजे या कारणासाठी ही बाई नाटकं करत होती, तर या बाईने ही नाटकं करून मला अडकवण्याचा प्रयत्न केलाय तर. आणि मग आता भूमी उलटा डाव खेळायला लागते. भूमी उलटा डाव खेळत आकाशलाच पटवून देण्याचं काम करते की रागिणी आत्यांना या सगळ्यामध्ये तब्येत बरी राहण्यासाठी या गोष्टी करणं कसं आवश्यक आहे. रागिणी आत्यांनी या सगळ्यामध्ये आता जर का थोडी हालचाल केली तर त्या फिट कशा राहतील, याच कारणासाठी मी हे सगळं करत आहे. असं म्हणत भूमीने आकाशला सुद्धा घोळात घेत रागिणीचेच रंग रागिणीलाच दाखवत बरोबर अडकवण्याचं काम केलेलं असतं. आणि त्यानंतर मग आता रागिणीला पोछा करण्याशिवाय दुसरा कोणता पर्याय पण राहत नाही. रागिणी पोछा करत असते आणि तोपर्यंत तोपर्यंत इकडे आता इकडे तोपर्यंत आकाश निघून जातो. आकाश निघून जातो त्याच्या कामासाठी आणि आकाश शोधायला लागतो तो म्हणजे आता इकडे व्यंकटचा फोटो दाखवून तो एका माणसाला विचारतो की हा माणूस कुठे राहतो. त्यावरती व्यंकटचा फोटो सांगितल्यावरती तो माणूस सांगतो हा काय, हा इथेच राहतो, ह्या जवळच त्याचं घर आहे. असं म्हटल्यावरती मग आता त्या घरामध्ये आकाश जातो व्यंकटला शोधायला. तोपर्यंत भूमी सांगत असते आज आजींचा वाढदिवस आहे, आजींच्या वाढदिवसाला मी तुमचा असा काही धमाका करेन ना की तुम्हाला कळणारच नाही. आणि ती मनूला सांगत असते आज स्वतःहून रागिणी आत्या त्यांचा गुन्हा कबूल करतील आणि तेव्हाच तेव्हाच खऱ्या अर्थाने धमाका होईल, बघ तू आता मी काय करते. मनू म्हणते पण ताई ती बाई आणि गुन्हा कबूल करेल? यावरती भूमी सांगते तू बघच, तिने स्वतःहून गुन्हा कबूल नाही केला तर नाव नाही सांगणार भूमी. आता नक्की भूमी असं काय करणार आहे की ज्याच्यामुळे रागिणी आपलाच गुन्हा कबूल करणार, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.